मित्रांनो, तुमच्या पण आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक नाही व तुमच्या फॅमिलीमध्ये कोणाच्या कोणाच्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक नसतो आणि तुम्हाला अर्जंट गरज पडते आणि ते आधार कार्ड काढायचं असतं. तर मित्रांनो, आधार कार्डद्वारे सर्वात मोठी अपडेट आणलेली आहे. तुम्हाला कोणताही OTP न घेता हे आधार कार्ड कसं डाउनलोड करायचं आहे आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण प्रोसेस बघायला भेटणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि अशाच लेटेस्ट अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, तुम्हाला सर्वप्रथम प्ले स्टोअरवरती जायचं आहे. फक्त 5 मिनिटांमध्ये हे आधार कार्ड डाउनलोड कसं करायचं आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. इथं सर्च करा मित्रांनो आधार म्हणून. आधार सर्च केल्यानंतर तुम्हाला इथं बघू शकतात असं काही ॲप्लिकेशन दिसन. इथं त्याचा लोगो देण्यात आलेला आहे. याला तुम्हाला ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्यानंतर ज्या परमिशन आहे ते तुम्हाला अशा काही प्रकारे अलाउ करून घ्यायचे आहे. त्यानंतर डिस्कवर की फीचर्स वरती क्लिक करायचं आहे. नेक्स्ट बटनावरती क्लिक करत राहायचं आहे. जे काही टर्म्स कंडिशन येतील ते ॲक्सेप्ट करायचे आहे. I am ready with my Aadhaar असं तुम्हाला टाईप करायचं आहे. आता ज्यांचं पण तुम्हाला आधार कार्ड काढायचं आहे त्यांचा इथं नंबर लागणार आहे. आता नंबर टाकून घ्यायचा आहे. आता नंबर टाकल्यानंतर तुम्हाला कंटिन्यू बटनावरती क्लिक करायचं आहे, ॲक्सेप्टवरती क्लिक करायचं आहे, प्रोसीड करायचं आहे. आता इथं तुम्हाला 2 सिमचे ऑप्शन दिसेल. तुम्ही कोणत्या पण सिमवरती एका रँडम OTP पाठवायचा आहे, तुम्हाला सेंड SMS करायचा आहे. जो आधारला लिंक आहे तो असं गरजेचंच नाही की यावरतीच OTP गेला पाहिजे. इथं तुम्हाला क्लिक करायचं आहे, ऑलवेज अलाउवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचं जे व्हेरिफिकेशन आहे ती प्रोसेस इथं तुम्हाला बघायला भेटेल. थोडा वेळ वेट करायचा आहे, याला थोडा वेळ वेट करावा लागतो जोपर्यंत हे व्हेरीफाय होत नाही. आता व्हेरीफाय झाले, आता कंटिन्यू फेस ऑथेंटिकेशन. आता ज्यांचा आपण आधार नंबर टाकला आहे त्यांचं फेस ऑथेंटिकेशन करायचं आहे. त्याच्यानंतरची प्रोसेस तुम्हाला पुढे बघायला भेटणार आहे. आता इथं तुम्हाला जे फेस ऑथेंटिकेशन आहे ते चालू झालेलं आहे. इथं बघू शकता, जर फेस ऑथेंटिकेशन चालू झाल्यानंतर तुम्हाला तुमचे डोळे अशा काही प्रकारे उघडझाक करायचे आहे जेणेकरून तुमचं फेस आहे ते कॅप्चर झालं पाहिजे. आता इथे बघू शकता ही काय प्रोसेस पूर्ण झालेलं आहे. फेस ऑथेंटिकेशन जे आहे आपलं डन झालेलं आहे. आता इथं बघू शकतात जे आधार गेटिंग आहे ते चालू झालेलं आहे. आता आपलं इथं आधार कार्ड आपल्याला मिळणार आहे. तर प्रोसीड बटनावरती क्लिक करा. आता तुमचा जो पिन आहे तो तुम्हाला इथं बनवावा लागतो. जर बनवलेला नसेल तर तुम्ही इथं फॉरगॉट पिन करू शकतात. आपण पिन बनवलेला आहे त्यामुळे आपण जो पिन आहे तो इथं टाकणार आहे. हा पिन बनवून घेतल्यानंतर मित्रांनो आता इथं बघू शकतात तुम्हाला नेक्स्ट बटनावरती क्लिक करायचं आहे. इथं ही माहिती वाचू शकता, नाही तर इथं स्किप करून देऊ शकतात. आता नेक्स्ट बटनावरती केल्यानंतर फिनिश करायचं आहे. आता इथं आपली पूर्ण जी माहिती आहे इथं बघू शकता नाव आलेलं आहे. आता आपल्याला शेअर ID वरती क्लिक करायचं आहे. आता इथं डाउनलोड आधारवरती क्लिक करायचं आहे. इथं कंटिन्यू बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता इथं सर्व जी माहिती आहे ती देण्यात आलेली आहे. आपलं कसं हे आधार कार्डची PDF आहे ती ओपन कशी करायची आहे. जसं की मित्रांनो तुमचं पहिले नावाचे 4 अक्षर टाका आणि आपलं जन्म वर्ष टाकायचं आहे, तरच तुमची PDF आहे ओपन होत असते. आता इथे बघू शकतात अशी काही प्रकारे आपली जी PDF आहे ते ओपन होण्यासाठी प्रोसेस चालू झालेला आहे.
आता ही थोडं 2 मिनिटं वेट करायचं आहे. आता इथं बघू शकतात, आपलं आधार कार्ड हे सक्सेसफुली डाउनलोड झालेलं आहे. आता जसं की तुमचं नाव रमेश आहे, तर तुम्हाला इथं RAME टाका आणि तुमची जन्मतारीख काय असेल 1999 अशी काही प्रकारे तुम्हाला इथं टाकून फक्त 5 मिनिटांमध्ये ही प्रोसेस करून तुम्हाला कोणत्याही OTPची गरज पडणार नाही. मोबाईल नंबर लिंक आधारला पाहिजे असं काही नाही. तर मित्रांनो, तुम्ही अशा काही प्रकारे हे आधार कार्ड डाउनलोड करू शकता. तर तुम्हाला कुठे ना कुठे गरज पडत असेल, कोणाला पण एखाद्या वेळेस अर्जंट याचं काम पडत असतं, तर तुम्ही घर बसल्या तुमच्या मोबाईलवरून जिथे असाल तिथे तुम्ही अशा काही प्रकारे आधार कार्ड डाउनलोड करू शकता. मित्रांनो, ही काही महत्त्वाची अपडेट होती. तर ही अपडेट तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांमध्ये जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. अशाच लेटेस्ट अपडेट आपल्या यूट्यूब चॅनलवर येत राहतात, त्याच्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.